नारायण नारायण,
हा तर नारद मुनीचा आवाज असावा.
युगे युगे विठेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विठेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. ओ भाळी चंद्र टिळा शोभे विठू सावळा, ओ भाळी चंद्र टिळा शोभे विठू सावळा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. युगे युगे विठेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विठेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. माय बाप झाली नाही तुझी भेट मला, आळवितो आकाशाने जीव वेडावला.
आळवितो आकांताने जीव वेडावला, आळवितो आकांताने जीव वेडावला.
माय बाप झाली नाही तुझी भेट मला, आळवितो आकाशाने जीव वेडावला.
हे शबास.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. युगे युगे विठेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विठेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा.
सविनय सादर करत आहोत शेष नागाचे गर्वहरण, शेष नागाचे गर्वहरण.
नारायण प्रणाम शेषनागराजे. नारायण नारायण.
नारदा, अरे ह्याच माझ्या दरबारामध्ये तुझं स्वागत आहे. परंतु नारदा, आज अचानक माझ्या दरबारामध्ये कसं काय येणं केलं?
शेषनागराजे, आपण शिवशंकरच्या गळ्यात असूनही आपली पूजाच्या नव्हता, देव महादेवाच्या आराधना होते. नारायण.
नारदा, म्हणूनच
जरा पाय बी लांब करायला बरं वाटलं.
म्हणूनच आम्ही आजपर्यंत त्या शिवशंकराच्या गळ्यामध्ये तावीज बनून शोभून दिसत होतो, परंतु देव, दानव, ऋषीमुनी सारे जण त्या शिवशंकराची पूजा अर्चा करतात.
अबा इकडं
नारायण
आम्हाला मात्र कोण विचारत नाही. म्हणूनच आम्ही आम्ही त्या शिवशंकराचा त्याग केला आणि आजपासून आजपासून या त्रैलोक्यामध्ये सर्व देवतांना, ऋषी मुनींना, मानव जातीला आम्ही दर्शन देणार.
तिथे बसायचं ठेव नाही तर उंचावर ठेव दिसत. या आईला इकडेच व्हायला सांगू. इथे बस,
नारायण नारायण.
पायाचं कोलसं होती सकाळी,
नारदा, आता आता या त्रैलोक्याचा अधिपती होणार मी.
कोलसं होती सकाळी.
नारदा, परंतु
बाबू इथं बस, इथं बस, ए बा इथं बस, ये ये
तुम्ही बरेच दिवसानं का होईना आज या ठिकाणी आलात.
छे ये इथे.
जाता जाता <laughs>
पण शेषनागराजे आपल्या नावाचा जय जय करण्यासाठी आपल्याला स्वर्ग, पृथ्वी, पाताळ हे सर्व जिंकून घ्यावे लागेल, तरच आपल्या नावाचा जय जयकार होईल. नारायण नारायण.
नारदा, मला काय करावं लागेल?
मग पाण्यापासून सगळं आणलंय.
शेषनागराजे, यावर उपाय आहे. आपण देवांवर स्वार करा, त्यांना आपले दास बनवा, तरच आपल्या नावाचा जय जयकार होईल. नारायण.
एवढंच ना, काही हरकत नाही. नारदा, असाच जातो आणि त्या सर्व देवतांना माझ्या चरणाचा दास बनवतो.
मी आताच घरात, आताच घरात,
मग झालंच माझं काम. परंतु तुम्ही जाता जाता हा माझा दरबार तुमचा सुमधुर सुमधुर गायनानं मंत्रमुग्ध करा, एवढीच इच्छा आहे.
तुमच्या घरात गेली. हाय हो, हाय हाय. घाबरते, पुढं बसले.
ठीक आहे राजे.
हा हाय दीदी, हाय
या भुवरी
हाय हाय दीदी, पाठव का तिकडे मग? हा
या भुवरी हो,
आवाज येत
वा नारदा, शबास, <laughs>
आहे बसले.
या भुवरी
सुंदर. <laughs>
मंगल करावे, सद्गुरु चरण दिसावे, हो सद्गुरु चरण दिसावे, सद्गुरु चरण दिसावे.
महादेवाच्या गळ्यातील स्थानाचा अभिमान झालेला शेष, महादेवानं दिलेल्या शक्तीच्या बळावर अहंकारानं आंधळा झालेला शेष,
हो हो
हे पृथ्वी माझ्यामुळे स्थिर आहे. माझ्यामुळे महादेवांना योग्य नाही समजलं लागेल.
चौरसियेनीचा घालून फेरा मानव धर्म लाभे भ्रमरा. मानव धर्मा लाभे भ्रमरा, मानव धर्मा लाभे भ्रमरा.
सविनय सादर करत आहोत गणेश पुराणातील एक कथानक.
चौऱ्याऐंशी योनीचा घालून फेरा, मानव धर्म लाभे भ्रमरा.
हरिनामे डोले नौका मोक्षाच्या द्वारा, जन्मा येऊनी जन्मा येऊनी हो जन्मा येऊनी साधक व्हावे, सद्गुरु शरण जावे हो सद्गुरु शरण जावे मानवा, सद्गुरु शरण जावे. महर्षी नारद शेष नागास उपदेश करू लागले. या त्रैलोक्याचा जर का तुला अधिपती व्हायचं असेल तर सर्व देवांना तू जिंकून घे. एकदा का सर्व देवांना आपल्या युद्धामध्ये पराभूत केलंस.